कोणाच्या सांगण्यावरून आपल्या मनात एखाद्या व्यक्तीबाबत चांगले किंवा वाईट मत बनवण्यापेक्षा आपण स्वतः चार पावले चालून समोरासमोर त्या व्यक्तीशी संवाद साधून मगच खात्री करा नाती जपण्यासाठी संवाद आवश्यक आहे बोलताना शब्दांची उंची वाढवा आवाजाची उंची नाही कारण पडणाऱ्या पावसामुळे शेती पिकते विजांच्या कडकडाटामुळे नाही वाहतो तो झरा असतो आणि थांबतं ते डबकं असतं डबक्यावर दास येतात आणि झऱ्यावर राजहंस तर निवड आपली आहे आपण नक्की काय बनायचं आहे ते वाचून कोणाचे काही जाडत नाही हे जरी खरे असले तरी कोण कधी उपयोगी पडेल हे सांगता येत नाही डोकं शांत असेल तर निर्णय चुकत नाहीत आणि भाषा गोड असेल तर माणसं तुटत नाहीत जे तुम्हाला मदत करायला पुढे सरसावतात ते तुमचे काहीतरी देणे लागतात म्हणून नव्हे तर ते तुम्हाला आपलं मानतात म्हणून मोर नाचतानासुद्धा रडतो आणि राजहंस मरतानासुद्धा गातो दुःखाच्या रात्री झोप कुणालाच लागत नाही आणि सुखाच्या आनंदात कुणीही झोपत नाही यालाच तर म्हणतात जीवन किती दिवसांचे आयुष्य असते आजचे अस्तित्व उद्या नसते मग जगावे ते हसून खेळू कारण या जगात उद्या काय होईल हे कोणालाच माहीत नाही म्हणून नेहमी आनंदी राहा हे विचार आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा